मग व्हिडिओ पण जास्त एडिटिंग वगैरे करायला, आत्ता अशात एडिटिंग करायला म्हणजे आत्ता पण टाईम भेटतो, पण मग कधी कधी होतं, कधी कधी चॅनल खूप डाऊनमध्ये गेलं ना तर मग मूड राहत नाही की आता आपण व्हिडिओ काढायची का नाही. पण परत मग वाटतं की नाही, आपण आता जर हार मानली तर मग आपण कधीच लाईफमध्ये सक्सेस होऊ शकत नाही. मी किती म्हणजे किती वेळेस मला असं झालेलं की आता व्हिडिओ बनवायचे, परत फक्त मी 2-3 दिवस जरी नाही बनवले ना तर मग मला परत वाटतं की नाही नाही, परत आपण बनवायला पाहिजेत. ग्रो होणार तेव्हा होईलच, पण मेहनत तर त्याच्यासाठी अगोदर घ्यावंच लागणार आहे. सो बघू आता आज संध्याकाळी काय स्वयंपाक बनवायचा आहे, अजून काही ठरवलं नाही. आणि आज रुद्रांच्या पप्पाच्या म्हणजे एकट्यापुरता स्वयंपाक बनवायचा आहे, तर मग थोडाच बनवायचा, त्यामुळं काही उशिरा बनवायला घेतलं. 7ला 7:30ला जरी बनवायला घेतलं तरी अर्धा अर्धा तास लागतो, जास्त वेळ नाही लागत आहे. त्या म्हटलं चला थोडा वेळ फिरूयात मस्त छान वातावरणामध्ये. आणि बाहेर जायचं होतं पण परत बाहेर जायचं कॅन्सल केलं. ह्यांनाच म्हणलं की थोडंसं साहित्य घेऊन या तुम्ही, कारण की मग आता आम्हाला उद्या परत जायचं आहे. अजून थोडंसं वरती नवीन असाल चॅनलला पण नक्की सबस्क्राईब करा, त्या साईडला बेल आयकॉन आहे ते पण क्लिक करा, जेणेकरून माझ्या प्रत्येक नवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन सगळ्यात आधी तुम्हाला भेटेल. हॅलो नमस्कार, तर तुमचं सगळ्यांचं एकदा आपल्या एका नवीन ब्लॉग्समध्ये आणि एका नवीन रेसिपीमध्ये मी सीमा खूप सारे स्वागत करते. सो आज बनवणार सकाळची जी रुटीन आहे माझी, म्हणजे सकाळी किती वाजता उठते, किती किती टायमापर्यंत स्वयंपाक वगैरे बनवते, तर आज मी तुमच्यासोबत ते शेअर करणार आहे. सो आत्ता टेरेसवरती आलतो तर रील्स वगैरे काढल्या आणि आता एक ब्लॉग्स पण आजचा टाकलेला आहे. सो उद्याच्या ब्लॉग्समध्ये भेंडीची रेसिपी अपलोड करणार आहे. सो तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, त्यासाठी बेल आयकॉन आहे ते पण क्लिक करा, जेणेकरून माझ्या प्रत्येक नवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन सगळ्यात आधी तुम्हाला भेटेल. आणि व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा. सो आज बनवणार आहे हरभऱ्याची भाजी. म्हणजे हा वाळलेला हरभरा आहे, तो मी रात्री भिजू घातला होता. म्हणजे थोडंसं गरम पाणी करायचं, कोमट पाणी, आणि त्याच्यामध्ये ना रात्रभर आपल्याला हा भिजून ठेवायचा आहे. म्हणजे काय होतं की सकाळच्याला चांगला भिजतो आणि कुकरला 3 ते 4 शिट्ट्या दिल्या की एकदम मस्त शिजतो. म्हणजे आपण ह्याची उसळ पण करू शकतो आणि भाजी पण करू शकतो. तर मला आत्ता ह्याची बनवायची होती भाजी. उसळ पण कधी कधी बनवत असते, पण टिफिनला द्यायची होती म्हणून म्हटलं चला भाजीच बनवूयात. तर त्याच्यामध्ये ना मी आत्ता थोडंसं मीठ टाकते, म्हणजे मीठ टाकलं तर लवकर अजून गाळ शिजतं, नाहीतर मग मीठ नाही टाकलं की शिजायला थोडासा वेळ लागतो. आणि आत्ता वरण शिजून घेतलेलं आहे मी कुकरमध्ये, तेच कुकर धुवून घेतलं आणि आता त्याच्यामध्ये लावते हरभरा. तर मग हा पण झाला, तर नंतर अजून भात राहिला. ही सकाळची माझी स्वयंपाकाची रुटीन आहे. स्वयंपाक सकाळी मला डब्याला द्यावा लागतो तो स्वयंपाक आहे. तर बघू शकता आता 4 ते 5 शिट्ट्या घेतलेल्या आहेत आणि हरभरा ना इतका मस्त शिजला आहे. म्हणजे आता आपल्याला भाजीमध्ये ना त्याला जास्त शिजवायची अजिबात गरज नाही आणि उसळमध्ये तर अगदी थोडंसं शिजवलं तरी चालतं. तर आत्ता मी त्याच्यासाठी काढते साहित्य अगदी सोप्या पद्धतीमध्ये आणि खूप कमी साहित्यामध्ये एकदम मस्त भाजी बनवायची आहे. जर तुम्हाला म्हणजे अशी पुरी वगैरे पुरीसोबत जर बनवायची असेल ना तर काय करायचं की हेच कांदा आणि टोमॅटो आहे हे मिक्सरला लावून म्हणजे त्याची ग्रेव्ही करायची. म्हणजे ती भाजी थोडीशी वेगळी लागते, म्हणजे चपात्यासोबत पण छान लागते पण पुरीसोबत ती जास्त छान लागते. तर ही मला चपातीसोबतच बनवायची होती, तर म्हटलं चला खूप म्हणजे वेळ पण नाही लागत आहे आणि खूप जास्त साहित्य पण नाही लागत आहे. आणि आता तर भाज्या एवढ्या महाग झाल्यात की विचारूच नका, 40-40 रुपये पावशेर भाज्या झाल्यात. तर हरभरा होता, तर म्हटलं चला म्हणजे रोज काय प्रश्नच पडतो की डब्याला रोज काय द्यायचं, रोज काय द्यायचं. आणि मेन म्हणजे आता रुद्रांची शाळा चालू आहे, तर त्याला पण टिफिनला थोडंसं वेगवेगळं वेगवेगळं, त्याला तर मेन म्हणजे त्याला रोल द्यावा लागतो. एकतर तो कोणतीच भाजी घरी पण शक्यतो भाजी खातच नाही. मी कशी तरी त्याला मोबाईल दिला असताना म्हणजे चोरून वगैरे थोडीशी भाजी चपातीमध्ये घालून देते ना. आता तर टिफिनला तर रोज रोलच द्यायचा आहे, तर आता त्याचं पण ना काय द्यायचं काय द्यायचं तो पण इतका मोठा प्रश्न आहे. अगोदर तर टिफिनचा होता, पण टिफिनला म्हणजे कसं तरी कोणती भाजी केली तरी चालते, पण तो भाज्याच अजिबात खात नाही. तर म्हटलं आत्ता मी काय केलं सुरुवातीला साधेच म्हणजे देत होते. आत्ता मी जो रोल आहे ना, भाजी आहे ना, म्हणजे ज्या भाज्या रोलमध्ये बसायसारख्या त्या भाज्या आता रोलच्या पोळीच्यामध्ये घालून देते, कारण की त्याच्याशिवाय तो खाणारच नाही भाज्या वगैरे. भाज्या तर खायलाच पाहिजेत. तर आत्ता मग लगेच आपण ह्या भाजीला फोडणी घालण्यासाठी मी फक्त तेल टाकलं आहे, त्याच्यामध्ये कांदा टाकला आहे. कांदा थोडासा ब्राऊन झाला की लगेच आपल्याला टाकायचं आहे टोमॅटो. टोमॅटो पण पण आपलं म्हणजे तेलामध्ये ना एकदम गाळ शिजलं तर भाजी ग्रेव्ही छान होती आणि टेस्टी लागते. आणि टोमॅटो जर मोठाल्या फोडी राहिल्या तर अजिबात नाही चांगले लागत आहे. तर मग मी त्याच्यामध्ये मीठ आणि हळद पण टाकली. टोमॅटो आपल्याला छान गाळ होऊ द्यायचं आहे आणि तोपर्यंत म्हणजे कुकर लावलं होतं ना तेव्हाच मी कणिक पण भिजवून घेतली होती. म्हणजे काय होतं की इकडं भाजी टाकली की तिकडं म्हणजे कणिक भिजते तोपर्यंत. कुकरला लावली तोपर्यंत कणिक मळून घेतली. आत्ता भाजी टाकते, लगेच चपात्या लाटायला होत आहेत. आणि एकीकडे म्हणजे भात लावला, भाजी शिजल्याच्या नंतर भात लावला की मग झाला स्वयंपाक होतो. 1 ते दीड तासामध्ये पूर्ण चपात्या लाटून स्वयंपाक होतो मग. तर मग आता हे छान परतून घेतलं आणि मग आत्ता ह्याच्यामध्ये चटणी टाकली. चटणी पण ना आपल्याला तेलामध्ये छान परतून घ्यायची, म्हणजे भाजीला अजून छान तरी येते. तर मग मी त्याच तेलामध्ये चटणी पण छान परतून घेतलेली आहे. हा आहे आपला कांदा लसूण मसाला, जो की मार्केटमध्ये कांदा लसूण मसाला भेटतो सेम त्याच टाईपमध्ये, पण आपण हा घरी बनवलेला आहे. आणि घरी बनवलेला कशी थोडीशी स्वच्छताकडे पण आपण लक्ष देतो आणि घरी बनवलेला म्हणजे चांगलाच राहतो बाहेरच्यापेक्षा. तर मग तोच टाकला ते 2 चमचे टाकलं म्हणजे खूप जास्त पण तिखट नाही आहे, जसं की आपलं लाल तिखट वगैरे तिखट असतं एवढं तिखट नाही. आणि मग मी जेवढं कुकरमध्ये पाणी आहे ना तेवढंच टाकलं, खूप जास्त नाही टाकलं, कारण की आपल्याला खूप जास्त पातळ पण नाही करायची, थोडीशी रबरबीतच करायची. आणि डब्याला द्यायची म्हटलं तर थोडीशी भाजी म्हणजे घट्टच लागते, खूप पातळ म्हटलं की मग त्या डब्यातनं बाहेर येत. त्याच्यामुळं मग मी शक्यतो जास्त घट्टच म्हणजे सुक्याच भाज्या बनवते, थोडीशी घट्ट, जास्त पातळ असली ना रस्सा भाजी तर मग नाही बनवते, म्हणजे रस्सा भाजी जरी असेल तरी ती पण थोडीशी घट्टच करते. तर मग लगेच तिकडं भाजी टाकली होती, तर मग म्हटलं लगेच ना ह्या गॅसवरती चपात्या करून घेऊयात, म्हणजे सकाळी यांना एखादी चपाती पण नाश्त्यासाठी लागते, कारण की जेवायला तिथं खूप उशीर होतो, कधी 2 वाजता कधी 3 वाजता. त्याच्यामुळं मग सकाळी 7 वाजेपर्यंत म्हणजे माझं वरण भात चपाती आणि भाजी सगळं रेडी लागतं, त्याच्यामुळं थोडंसं लवकर उठावं लागतं. तर मग आता चपात्या पण होत आलेल्या आहेत आणि आत्ता भाजी शिजते, अजून भाजी नाही शिजली. भाजी शिजली की लगेच म्हणजे जेवायला जरी घेतलं ना तोपर्यंत भात शिजायला, तर छोट्या कुकरमध्ये अगदी 5 मिनिटामध्ये एक चपाती खाऊपर्यंत तर भात पण शिजतो एकदम, अजिबात जास्त वेळ नाही लागत आहे त्याच्यामध्ये. तर मग मी शक्यतो मोठ्या कुकरमध्ये नाहीच लावते, बारक्या कुकरमध्येच लावते. तर बघू शकता आता 2 चपात्या भाजून घेतल्या आणि परत एकदा आता म्हटलं आपण भाजी चेक करूयात. तर भाजी मस्त छान एकदम तरी पण आलेली आणि एकदम मस्त शिजली आहे. थोडीशी पातळ जरी वाटत असली ना पण ही भाजी टेस्टीला एवढी भारी लागते की खूप भारी लागते, मला तर खूप आवडते जास्त करून. आणि आता ह्याच्यामध्ये राहिली होती कोथिंबीर टाकायची, तर कोथिंबीर पण आपण कट करून घेऊयात आणि लगेच ह्याच्यामध्ये टाकूयात. तेलात जरी टाकली ना थोडीशी तरी चालते, पण कसं घाई सकाळी एवढी घाईघाई होती की अगोदर काय करायचं काय करायचं, त्याच्यामुळं मग ती कोथिंबीर राहिली होती, म्हणून मग म्हटलं चला नंतर कट करून टाकूयात. तर तुम्हाला आजचा हा व्हिडिओ, ही रेसिपी कशी वाटली मला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला पण नक्की सबस्क्राईब करा, त्या साईडला बेल आयकॉन आहे ते पण क्लिक करा, जेणेकरून माझ्या प्रत्येक नवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन सगळ्यात आधी तुम्हाला भेटेल. तर आता कोथिंबीर पण कट गेली, तर गॅस थोडासा बंद करून ठेवला होता, कारण की म्हटलं चपात्या केल्याच्या नंतर कोथिंबीर टाकते. आणि मग परत एकदा थोडासा चालू केला, कारण की कोथिंबीर थोडीशी शिजायला पाहिजे त्याच्यामध्ये, म्हणून अगदी 2-3 मिनटं परत गॅस चालू केला. कोथिंबीर छान मिक्स करून घेतली आणि कोथिंबीर टाकली ना भाजीला टेस्ट पण म्हणजे वेगळीच थोडीशी येते आणि भाजी दिसायला पण छान दिसते. बघू शकता म्हणजे कोथिंबीरच्या अगोदर तर कशी वेगळी वाटत होती आणि कोथिंबीर टाकलं एकदम मस्त. तर व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा आणि चॅनलला पण नक्की सबस्क्राईब करा.